गणेशोत्सवासाठी खुशखबर. किड्स, जेंट्स, लेडीजसह घरातील प्रत्येकासाठी दी ब्रँड स्टोअर. ब्रँडेड कपडे उत्तम गुणवत्ता आणि परवडणाऱ्या दरात. Readymade shirts, pants, T shirts, Nike, Reebok, Puma, Zara या कंपन्यांचे ओरिजिनल ट्रॅक पॅन्ट, लॉंगर आणि शॉर्टर शेकडो व्हरायटीमध्ये उपलब्ध. जॉकी, US polo या ब्रँडचे original under garments. Kids, gents वेअरमध्ये बाबा suit, jeans pant, T shirt, shirts, kurti, coat, shorter, longer, track pant, night suit, co-ord set. Kids ladies वेअरमध्ये frock, midi, sharara, shirts, skirt, jeans, T shirts, shirts, night suit, co-ord set. Ladies वेअरमध्ये sharara, midis, jeans, top, short top, T shirts, salwar kurta, dress material, dress suit आणि अंडरगार्मेंट्स. इंडो वेस्टर्न कपड्यांमध्ये शेकडो व्हरायटी. मोची, बाटा, Reebok, HRX, Woodland, Red Chief, Red Tape आदी चप्पल आणि शूजची मनपसंत व्हरायटी. लेडीजसाठी कुंदन आणि डायमंडच्या नेकलेस ज्वेलरीच्या शेकडो व्हरायटीज. लेन्सकार्ट कंपनीचे जेंट्स गॉगल किफायतशीर किमतीत उपलब्ध. दी ब्रँड स्टोअर, तेलीआळी, कला फोटो स्टुडिओ समोर, कणकवली. मोबाईल 8766879146 आणि 9309369372. आपल्या मनपसंत खरेदीसाठी आजच भेट द्या.
MSCBच्या तक्रारीसंदर्भात नांदगाव दशक्रोशी वीज ग्राहक संघटना नावाने एक ग्रुप तयार करण्यात आला. कारण त्याचं असं आहे की एक एक व्यक्ती जाऊन, एक एक ग्राहक जाऊन तिथे कार्यकारी अभियंता आहेत किंवा आपले नांदगावचे अभियंता आहेत, ते कोणी लोक दाद देत नव्हते. तेव्हा एक तालुका जिल्हा पातळीवरची संघटना आणि तालुका पातळीवरची संघटना अशा दोन संघटना तयार केल्या आणि त्यानंतर एक नांदगाव दशक्रोशीचा वीज ग्राहक संघटनेचा ग्रुप तयार करण्यात आला आणि त्यांच्याशी या विजेबाबत ज्या समस्या आहेत त्याच्या संदर्भात चर्चा करण्यात आल्या. फक्त त्या चर्चाच राहिल्या. त्यांनी जी लिखित आश्वासनं दिली होती त्याच्याबद्दलची कुठलीही मला वाटतं 30-40% पुढे कामं त्यांनी पूर्ण केलेली नाहीत. प्रत्येक वेळी आम्ही जेव्हा त्यांना विचारायला जाऊ त्यावेळी फक्त गोड गोड बोलून सर्वांना परत पाठवायचं एवढं त्यांचं काम आहे. आणि या संदर्भात संपूर्ण जिल्हा असेल, तालुका असेल, लोकांची जेव्हा विजेबाबतची बोंबाबोंब झाली तेव्हा आपले कणकवली देवगड वैभववाडीचे सन्मान्य आमदार ज्या दिवशी आपण सर्वपक्षीय हे आंदोलन केलं होतं आणि मोर्चा नेला होता, घेराव घातला होता विद्युत अभियंत्यांना, त्यावेळी त्यांनी आणि बगडे साहेबांकडे कार्यकारी अभियंत्यांचा चार्ज होता कणकवलीचे, तर ते बगडे साहेब असतील आणि पंडित साहेब यांनी आम्हाला ज्या ज्या तुमच्या समस्या असतील, विद्युत तारा जमिनीलगत आलेल्या असतील किंवा जे काय आणि जे प्रलंबित 2-2 4-4 वर्षाचे जे प्रश्न होते, लोकांचे निवेदनं होती, ती तशीच धूळ खात पडली होती, ती सर्व पूर्ण करून देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. आणि ही फक्त आश्वासनच राहिली, त्याची पूर्तता काय त्यांच्याकडून जशी व्हायला पाहिजे होती, ज्या प्रमाणात 200-500 लोक, 200-500 ग्राहक तिथे आले होते त्या प्रमाणात त्यांनी 20-30% वरती कामं केलेली नाहीत आणि आजही परिस्थिती तीच आहे. आणि याचा परिणाम असा आहे की नळ योजनेवरती याचा विपरीत परिणाम होतो आहे. वारंवार पाणी पुरवठा खंडित होतो आणि त्याचा त्रास आज आम्हाला कुठेतरी होतो आहे आणि त्याचा जनउद्रेक होण्याची आज वेळ आलेली आहे. आमदार नितेश राणे साहेबांनी कणकवली तालुक्यामध्ये सर्व सरपंचांना आवाहन केलं होतं की तुमच्या ज्या ज्या गावातील समस्या असतील त्या तुम्ही विद्युत MSCBची जी माणसं आहेत किंवा जे वरिष्ठ अधिकारी आहेत सर्वांना बोलवलं होतं आणि त्यांच्यासमोर सर्वांची गाराणी ऐकून घेतली होती. पण ती ऐकण्यापलीकडे त्या त्या अभियंत्याने मला वाटतं विशेष काही प्रगती केलेली दिसत नाही आहे. नाहीतर आज आम्हाला ही चर्चा करण्याची वेळच आली नसती आणि भयानक परिस्थिती अजूनही आहे. वीज बिलासंदर्भात सुद्धा असेल, वीज बिलाची तारीख संपल्यानंतर बिलं पोचत आहेत. गेल्या वर्षी मला वाटतं हा 4-5 वर्षाचा प्रश्न आहे आणि याच्यावरती आम्ही मागील 2 महिन्यात सुद्धा चर्चा केली होती, पण त्याच्यामध्ये काही विशेष फरक पडलेला दिसत नाही आहे. दिवसावर म्हणण्यापेक्षा मी म्हणेन तासावरतीच येऊन पोचलेले आहे, येऊन ठेपला आहे गणेशोत्सवाचा सण. मला वाटतं 24, 24, 48, आज 4 तारीख आहे, 5 आणि 6, 7 तारीखला गणपती आहे आणि आज एवढी भयानक परिस्थिती आहे. गणेश मूर्तिकार असतील किंवा गणपती सणासाठी जे लागणारे लाडू, मोदक, अगरबत्त्या असतील किंवा तत्सम जे डेकोरेशनचं सामान असेल त्या उद्योगधंद्यावाल्यांनी काय करायचं आणि त्यांनी बिल का भरावं, हेच आम्ही आता दशकृषी ग्राहक संघटनेचा आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याच्यावरती चर्चा झाली आहे सगळ्यांची की आपण बिलं भरायची नाहीत. आणि मला वाटतं ते बरोबर पण आहे. का बिलं भरावी याचे उत्तर त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांनी द्यावं, कारण आज गणेशोत्सवाचा सण कोकणामध्ये वर्षातील सर्वात महत्त्वाचा आणि मोठा सण असतो. मुंबईचे चाकरमानी आता आपण यायला सुरुवात झाली आहे आणि प्रत्येकजण एक वर्ष 6 महिन्यांनी घरी येतो आणि जर त्याला पाणी नाही मिळालं तर मी माझ्या वतीने बोलतो, मी सरपंच म्हणून या गावचा बसलो आहे, मी लोकांना काय उत्तर देणार? आणि भयानक परिस्थिती आहे. याबद्दल मी त्यांना असं पण सांगितलं आहे की तुम्ही लोकांचा जनउद्रेक व्हायची वेळ बघू नका आणि लोकं किंवा मी सुद्धा कायदा हातात घ्यायची वेळ बघू नका. मी ही विनंती आहे त्यांना माझी. नळ योजनेचं माझ्याकडे गावामध्ये वैयक्तिक नळ योजना चार आहेत आणि माझी आठवाडीची एक नळ योजना आहे. आठवाडीच्या नळ योजनेला सध्या तो लाईटचा प्रॉब्लेम असेल किंवा इतरही प्रॉब्लेममुळे एक दिवस आड पाणी मी देतो. पण या लाईट गेल्यामुळे कालसुद्धा वीज पुरवठा खंडित झाला होता. काल मी पाणी देऊ शकलो नाही. आज सकाळी सकाळीच मला फोन आला की 33 kV लाईनचा फॉल्ट झाला आहे आणि त्याला एक 4 तास 5 तास लागतील. मग 1 लाख लिटरची टाकी माझी भरून लोकांना पाणी देईपर्यंत एक दिवसात ते सगळं कवर होणार नाही. मग जर 2-2 दिवस गॅप टाकून लोकांना पाणी दिलं तर ते पाणी देण्यामध्ये मला वाटतं काय अर्थ उरत नाही. आणि लोकांना काय उत्तर द्यावं आणि लोकांच्या उद्रेकाला काय उत्तर द्यावं हा यक्षप्रश्न आहे. दूरध्वनी वगैरे बोलण्यापेक्षा आज बुधवार आहे, आज मला वाटतं बुधवार आहे, सोमवारीच आम्ही भेटून आलो. वेंगुर्ल्याचे ॲडव्होकेट नंदन वेंगुर्लेकर, राजाध्यक्ष साहेब, जे जिल्हा संघटना, तालुका संघटना, आम्ही स्वतः त्यांच्या कणकवली कार्यालयात बसून याबाबत माळी साहेब असतील, बगडे साहेब यांच्याशी चर्चा केली. परवा दिवशीची चर्चा आणि आज पण आपण बघतो याच्यामध्ये विशेष काही फरक नाही, विशेष म्हणजे फरक नाहीच आहे.
फक्त जाऊन आम्ही काम नसल्यासारखं तिथे जाऊन चर्चा करायची आणि त्याच्यामधनं जर काय आउटपुट नसेल तर काय करायचं हे त्यांनीच सांगायचं आहे आम्हाला. वीज बिल ग्राहक या सर्व ह्या त्रासाला कंटाळून ग्राहकांचं म्हणणं आहे, मी लिडिंग करतो किंवा इतर कोणी पदाधिकारी आपले असतील की बिलच भरायची नाहीत, बिलं का भरावी आम्ही, बिलं आम्ही भरणार नाही. दुसरी गोष्ट मी अशी आवर्जून सांगेन, आमचे गुरु कैलासवासी किसन काका वांगणकर साहेब यांनी जसं एक RTO ऑफिसरला माझ्यासमोर सांगितलं त्याच्यावरनं मी सांगतो, कार्यकारी अभियंता असतील किंवा बगडे साहेब असतील आणि कोणी अधिकारी असतील त्यांना साहेब म्हणायची आम्हाला काही गरज नाही. हे सरकारी नोकर म्हणजे जनतेचे नोकर आहेत, यांनी त्या पदाला त्या खुर्चीला न्याय द्यावा एवढीच माफक अपेक्षा आहे. आणि त्या लोकांच्या उद्रेकापर्यंत किंवा लोक कायदा हातात घेईपर्यंत त्यांनी वाट बघू नये. आणि निश्चितच या मला वाटतं आज आणि उद्याच्या दिवसामध्ये निश्चित काहीतरी घटना घडू शकते आणि याला सर्वस्वी जबाबदार हे अधिकारीच असतील.